शुभ सकाळ सर्वांना. बघा वातावरण कसं झालेलं आहे. सकाळ सकाळी पाऊस पडून गेलेला आहे, तर पाणी खूप साचलेलं आहे इथं. तर इथं सगळी झाडं आहेत आणि सकाळ सकाळ आमच्या आत्या आलेल्या आहेत, म्हणजे पप्पांची आत्या आहे.
ए भैया, आरवी हाय कर आजीला, आजीला हाय कर.
तर आरवी भैया आलेले आहेत भेटायला त्यांना.
येते येते म्हणून त्याला हाय कर. काय भैया, हाय कर
तर बघा हाय करतेत का आजीला.
आजीला, हाय कर, करा हाय.
तर आजींचं वय झालेलं आहे 100च्या आसपास.
बाहेर गेलं, बाहेर गेलं.
तर कशा आहेत आजी बघा. आणि आरवी भैयाची इकडे चाललेली आहे मस्ती.
हाय हाय, बाहेर आहे, बाहेर आहे ती, बाहेर आहे. ए बैड्या, ए ए ए, काय करायला आलाय? नाचा हा ना उड्या
काय ग?
जोरात मारा. हा, very good, very good, very good. आण त्याच्या मायला आण. बघ पूजा कशी नाचते ती.
चल चल.
ए कुठचा
आता आरवी दिदी आणि तिची फ्रेंड गेलेले आहेत मंदिरामध्ये.
गेली तिथे गेली,
तर भैया लागलाय रडायला.
मंदिरात गेले. आता नाही उघडत ते. आली का तिथे? आली आली दीदी आली. ए गाडी इथे आली, गाडी आली, गाडी गाडी आली, गाडी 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 आली, गाडी आली.
आता दिदी आलेले आहेत, भैया झाला खुश.
काय झालं भैया?
आणि भैयाच्या आजीनं बघा किती छानपैकी फुलं लावलेली आहेत कुंडीमध्ये. तर वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणि कलर वेगवेगळे आहेत आणि दिसायला पण एकदम छान दिसत आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त आहेत.
घेते घे की फ्लावर.
या इकडे या.
या इकडं. पळा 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 पळा. आली आली, अरे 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 अरे. इकडं बघ भैया. आवाज वाजव, पुप्पू वाजव, पुप्पू. हाय हाय हाय.
दीदी कुठे आहे? हो दीदी, हो दीदी, पडशील. तो तो बाबा बाबा फोटो काढते, पप्पा फोटो काढते, फोटो.
पडचिले जर असं खाली काढला, थोडस खाली दिले.
स्माइल दी, स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर. हो इकडे बघ, इकडे बघ.
आता पप्पांची आत्या चाललेले आहे तर आणि भैयाला वाजवायचा आहे पॉम पॉम.
नाही करत.
पप्पा फोटो काढते तो.
हो बघ, काढला फोटो.
हा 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 हा, स्माइल कर.
नाही नाही, तू दाब.
नाही.
नाही, आता नाही.
आता सगळे गेल्यामुळं भैया झालेला आहे नाराज. तर आता आजी त्याला घेऊन येत आहे, मनवत आहे. तर आरवीला एवढं काय वाटत नाही, ती मोठी आहेत, पण भैया आमचा नाराज झालेला आहे. कोण चाललं का तो नाराज होतो. तर आजी कशी बशी घेऊन यायला लागलेली आहे. तर बघा तो तरी पण तो रडतच बसायला लागलेला आहे.
इकडे बघा आरवी, तोंड इकडे कर. भैया पिरू इकडे बघा.
मग काय, भैयानं आमच्या काढलेले आहे होंडा सिटी त्याची. तर बघा हत्तीराजाची सायकल कशी दिसते आहे आणि भैया आता त्याच्यामध्ये गुंग झालेला आहे. आता तो कोणाला सायकल देत नाही आहे.
तसंच पळवतोय.
कोणी पण किती पण मागितलं तरी ते देत नाही आणि त्याच्यावर तो बसत पण नाही आहे, कारण त्याला फक्त पळवायची असते सायकल. कारण बसल्यानंतर त्याला पळवता येत नाही, कारण सायकलचा स्क्रू काहीतरी खराब झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला पळवता येत नाही आहे.
कुठं पळवतो बघा आमचा भैया गाडी पळवतोय. गाडीच्या खाली बसून पळवतोय गाडी. गाडी वर बसून नाही तर गाडी खाली बसून. ड्रायव्हर गाडीच्या खाली आहे आणि भैया आमचा पळवत आहे गाडी.
तेवढ्यात पप्पानं मला सांगितलेलं आहे की झाडाला सीताफळं लागलेले आहेत. तर मी बघत आहे सीताफळं कुठं कुठं आहेत जे पिकायला आलेले आहेत. तर ते मी काढ बघा आता तुम्हाला दिसत आहे ते पिकायला लागलेलं आहे. तर पक्षी खाण्याआधीच आम्ही ते काढत आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते खाता येतील. तर आता मी वरती चढणार, इथं पपया पण आहेत बघू शकता. तर आता वरती चढून सगळे सीताफळं मी कलेक्ट करणार आहे, सगळे गोळा करणार आहेत, जेणेकरून ते खाता येतील आणि ते पिकणार आहेत. हे पण बघा किती पिकलेलं आहे, म्हणजे पिकलेलं नाही आहे पण पिकायला आलेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, काढणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काढल्यानंतरच दाखवत होता. तर एवढे बघा सीताफळं मी आता काढलेले आहेत. तर आजीसोबत आणि मम्मीसोबत आरवी चपाती करायला लागलेली आहे.
छान चपाती केली आहे बरं का.
तर बघूयात आरवी चपाती कशा करते आहे.
ती तुटली आहे काय? तू पण कर, लाट बघू. चालू कर आता. चला लाटा. चल. काय ते?
तर आता आम्ही जेवण करून चपात्या झाल्यानंतर जेवण करून झोपणार आहोत. तर आजचा ब्लॉग इथंच संपत आहे. Bye bye.